दावोस इथं जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रामध्ये परदेशी गुंतवणूक करण्याचा ओढा मोठ्या प्रमाणात दिसून आला असून यावर्षी तीन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त परदेशी गुंतवणुकीचे सामंजस्य करार स्वाक्षरित झाले. त्याचप्रमाणे जवळपास एक ते दीड लाख कोटी रुपयांचे आणखी सामंजस्य करार स्वाक्षांकित होण्यासाठी परदेशी कंपन्यांनी स्वारस्य दाखवलं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. जागतिक आर्थिक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य व केंद्र शासनाचं शिष्टमंडळ दावोस इथं गेलं होतं. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, अमेरिका, स्वित्झर्लंड, सिंगापूर, दक्षिण कोरिया या देशातील गुंतवणूकदारांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या असून यू ए ई, ओमान या देशातील गुंतवणूकदारांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करायला पसंती दर्शवली आहे. त्याचबरोबर आर्सेलर मित्तल, जिंदाल, गोदरेज, अदानी या उद्योग समूहांनी सुद्धा महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे दावोस दौरा यशस्वी झाला असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. मागील वर्षी दावोस इथं झालेल्या सामंजस्य करारांपैकी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के करार कागदावर न राहता प्रत्यक्षात आले. या करारामुळे दोन लाखांपेक्षा जास्तीचे रोजगार निर्माण होणार आहेत. जेम्स आणि ज्वेलरी, माहिती तंत्रज्ञान, हरित हायड्रोजन, हरित ऊर्जा, पेपर आणि पल्प, खाण उद्योग अशा अनेक उद्योगांनी तसंच डेटा सेंटर, इन्फ्रास्ट्रक्चर अशा विविध सेक्टरमध्ये गुंतवणुकीला पसंती दर्शवली आहे. जेम्स आणि ज्वेलरी उद्योगात एक लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्माण होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकारला केंद्राची भक्कम साथ असल्यानं उद्योजक हे आत्मविश्वासानं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गुंतवणूक करत असल्याचं अनुभवायला मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात पायाभूत सुविधा, दळणवळणाच्या उत्तम सुविधा, कुशल मनुष्यबळ असून महाराष्ट्रात एक इकोसिस्टीम आहे. त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्हिजन, डॉयनॅमिक लीडरशीप, ग्लोबल लीडर म्हणून त्यांची झालेली ओळख याबाबत दावोस दौऱ्यात अनेक देशातील नागरिकांशी चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नाव जगभरात असून त्यांचं नाव लोक आदरानं घेतात. परदेशी गुंतवणुकीसाठी याचाही फायदा महाराष्ट्राला झाला असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.